कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी संघटनांनी रत्नागिरी जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. उमेद संघटनेतर्फे काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये महिलांनी आपल्या मागण्यांबाबत आवाज उठवला.
नमस्कार, माझं नाव दर्शना प्रताप शिर्के, गाव माझं भोम आहे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी उमेद अभियानामध्ये एक सी टी सी म्हणून कार्यरत आहे. आज उमेद अभियान दोन हजार अकरापासून जे चालू झालं ते एक तळागाळातल्या महिलांपर्यंत पोचलेलं अभियान आहे आणि हे अभियान आमच्या आमचं अभियान ग्रामविकासामार्फत जे चालवलं जातं, ग्रामविकास गावाचा विकास या माध्यमातून हे अभियान चाल चालू आहे. हे कायमस्वरूपी चालू राहावं अशी आम्ही आमची सरकारला विनंती आहे आणि ती आमची त्यांनी मान्य करावी आमची मागणी. हा विभाग या विभागाच्या कायमस्वरूपी मान्यतेसाठी पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय. सर्व महिला आम्ही सदस्य समूहाच्या सदस्या विनंती करतो की आमचा हा विभाग कायमस्वरूपी मिळावा आम्हाला.
सर्वांना नमस्कार. माझं नाव सौ निकिता नितीन बोरकर, राहणार कर्ला, रत तालुका जिल्हा रत्नागिरी. सुरुवात.
बोला बोला.
नमस्कार, माझं नाव निकिता नितीन बोरकर, तालुका जिल्हा रत्नागिरी आणि उमेद अभियानाअंतर्गत आज आमचा एक दिवसीय उपोषण, लाक्षणिक उपोषणाचा मोर्चा निघालेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने पंचायत राज विभागामध्ये आमचा खूप मोठा वाटा आहे. आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मागणीचा त्यांनी विचार करावा आणि त्यांना परमनंट करून घ्यावं. उमेद अभियान आमचं स्वतंत्र विभाग म्हणून कायम करावं. धन्यवाद.
उमेदतर्फे रत्नागिरी येथे काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना, मी रुपेश मर्चंडे, राज्याचा उपाध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्याकडं आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाअंतर्गत अखंड महाराष्ट्रात चौऱ्याऐंशी लाख कुटुंब जोडलेले आहेत. हे अभियान कायम राहावं आणि हे अभियान कायम राहण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला शासनाने मान्यता द्यावी, इथले कंट्रॅक्च्युअल कर्मचारी अधिकारी यांना मान्यता द्यावी आणि हे अभियान ग्रामविकासामध्ये कायम काम करत राहावं ही आमची आपल्या माध्यमातून मागणी आहे आणि ही मागणी शासनाने लवकरात लवकर मान्य करावी म्हणून अखंड महाराष्ट्रभर दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत आम्ही विविध माध्यमांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही निवेदनं दिलेली आहेत, लोकप्रतिनिधींना भेटणार आहोत, माध्यमांना भेटणार आहोत, पत्रकार परिषद घेणार आहोत, मान्यवर अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांना निवेदनं देणार आहोत. यानंतर आम्ही असहकाराचा एक हत्यार उचलणार आहोत. एवढ्यावर जर शासन ऐकलं नाही तर आम्हाला अनावश्यक गरज नसताना सुद्धा संविधानिक मार्गाने आंदोलन पुढं तीव्र करावं लागेल, कदाचित असहकार सुद्धा करावं लागेल. एवढी वेळ आमच्यावर शासनाने आणून द्यावी नये आणि ह्या सर्व महिलांना, गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील महिलांना आपण या अभियानाच्या माध्यमातून अभियानाची आस्थापना कायम करावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.